वाशिम जिल्ह्यातील मेडशी येथे निळ्या पाखरांचे महामानवाला अभिवादन करण्यात आले. महामानवाची गावामधून मिरवणूक काढण्यात आली. वाशिम जिल्ह्यातील मेडशी येथे कपिलवस्तू बुद्ध विहारात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे सव्वीसाव्या जयंतीनिमित्त महामानवाला विनम्र अभिवादन करण्यात आले. गावातून निळ्या पाखरांची रॅली जल्लोषात निघाली. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही मेडशी येथील बौद्ध अनुयायांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती मोठ्या उत्सवात साजरी केली. कपिलवस्तू बुद्ध विहार सजवण्यात आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे सव्वीसावी जयंती यानिमित्त आमच्या गावामध्ये मोठ्या जल्लोषात मिरवणूक न- निघत आहे आणि सर्व मुलं फार उत्साही आणि चांगल्या जल्लोषामध्ये मिरवणुकीची सुरुवात होत आहे. आणि सर्व गावामध्ये तसंच चौका चौकामध्ये काही कार्य कार्यक्रम वगैरे घेऊन थोडंसं थांबून आणि सर्व सम सर्व धर्मसमभाव या मिर मिरवणुकीमध्ये पाहायला मिळत आहे.